श्री स्वामी समर्थ. आज चैत्रवद्य त्रयोदशी म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. आजच्याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांनी मानवी देह त्याग करून समाधी लावल्याची लीला केली होती. पण स्वामी भक्त हो, महाराजांनी समाधी जरी लावली असेल, समाधी जरी घेतली असेल, तरी स्वामी महाराज आपल्याला सोडून कुठेही गेलेले नाहीत. कारण स्वामी समर्थ महाराज म्हणजे निरंतर असं तत्व आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात परब्रह्म, साक्षात भगवंताचा अवतार. मग स्वामी समर्थ महाराजांनी मानवी देह का धारण केला? तर असंख्य अशा भक्तगणांवर कृपेचा वर्षाव करण्यासाठी आणि अगणित अशा जडजीवांचा उद्धार करून त्यांना मोक्षाचा मार्ग दाखवण्यासाठी. मात्र होतं काय, स्वामी समर्थ देवांनी मानवी देह धारण केल्यामुळे काही जडजीव त्यांना ओळखू शकत नाहीत. त्यांना वाटतं की हा एक सामान्य देह आहे आणि तो परमेश्वराची कृपा आपल्यावर करत आहे, भगवंताची कृपा आपल्यावर करत आहे, पण तो साक्षात भगवंतच आहे हे ते ओळखू शकत नाहीत. ते का ओळखू शकत नाहीत? कारण स्वामी भक्त हो, या भूतलावर अविद्येचा प्रचंड असा प्रभाव आहे. त्या अविद्येच्या प्रभावामुळे त्या तत्वातील विराट स्वरूपाला ओळखू शकत नाहीत. तर आता ही अविद्या म्हणजे काय? तर ही अशी शक्ती आहे, हिला मायाही म्हटलं जातं. या मायेचा प्रादुर्भाव, या मायेचं आवरण आपल्या बुद्धीवर चढल्यामुळे या तत्वातील साक्षात परब्रह्माला आपण ओळखू शकत नाहीत. मग स्वामी महाराज म्हणजे नक्की कोण? तर म्हटलेलं आहे, मत्स्य कूर्म तू वराह शेषा, वामन परशु राम महान, पंढरी विठ्ठल गिरिवर विष्णू, रामकृष्ण तू श्री हनुमान, तूच भवानी काली अंबा, गौरी दुर्गा शक्तिवरा, जय गुणवंता निज भगवंता, स्वामी समर्था कृपा करा. स्वामी भक्त हो, श्री महाविष्णूंचे दश अवतारही स्वामी महाराजच आहेत. साक्षात काली, अंबा, गौरी, दुर्गा सर्व काही स्वामी आहेत. जे या भूतलावर जे दृश्य आहे, जे अदृश्य आहे, ते जे व्यापलेलं आहे, ते सर्व काही स्वामीच आहेत. पण ते ओळखण्याची शक्ती आपल्यामध्ये नाही, कारण आपल्या बुद्धीवर अविद्येचं आवरण पसरलेलं आहे. म्हणून त्या तत्वातील परब्रह्माला आपण ओळखण्यासाठी काय करावं? तर स्वामींचे चरण धरावे. स्वामी भक्त हो, अक्कलकोटामध्ये स्वामींनी भक्तांवर फक्त कृपेचा वर्षावच केला आहे. स्वामींनी कधीच पाहिलं नाही की याचं आराध्य दैवत काय आहे, याची कोणत्या देवांवर श्रद्धा आहे. फक्त स्वामींनी कृपेचा वर्षावच केला आहे. आणि ज्या भक्तांची ज्या ज्या देवांवर श्रद्धा आहे त्या त्या देवांचं स्वरूप त्यांना दाखवलेलं आहे, त्या त्या देवांच्या स्वरूपामध्ये दर्शन स्वामींनी त्यांना दिलेलं आहे. म्हणून स्वामी भक्त हो, त्या तत्वातील परब्रह्माला आपण ओळखण्यासाठी आपण निरंतरपणे स्वामींच्या चरणांमध्ये राहावं.
मग आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. स्वामी महाराजांनी समाधी लावण्यापूर्वी विशेष एक श्लोक म्हटलेला आहे आणि स्वामींचं एक वाक्य आहे. स्वामी म्हणाले आहेत, अनन्याश्चिंतयंतो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो भक्त अनन्य भावाने आमचे चिंतन करीन त्याचं रक्षण कायम आम्ही स्वतः करू. जो अनन्य भावाने आमचं नाम घेईन त्याच्या जीवनाची चिंता आम्ही स्वतः करू. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है. म्हणजे स्वामी भक्त हो, स्वामी महाराज कुठेही गेलेले नाहीत. स्वामी महाराज निरंतरपणे त्या समाधीमध्ये राहून आपलं रक्षण करत आहेत. म्हणून कायम आपल्या मनाला सांगावं की स्वामी महाराज तुम्ही कुठेही गेलेले नाही आहात, तर तुम्ही निरंतरपणे आमच्या पाठीशी आहात, म्हणून आम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.